घनकचरा व्यवस्थापनाशी निगडीत विविध बनावट कंपन्या स्थापन करून त्यामध्ये गुंतवणूक करायला लावले. तसेच भाडेतत्वावर वाहने घेऊ असे सांगून लोकांना कार, दुचाकी, जेसीबी असे वाहने खरेदी करण्यास भाग पाडले. ही वाहने भाडेतत्वावर घेऊन ती परस्पर विकून टाकल्याचा प्रकार समोर आला आहे. जवळपास एकशे दहा लोकांची दोन कोटी सहासष्ट लाख पं पंच्याण्णव हजार तीनशे दोन रुपयाची आर्थिक फसवणूक केल्याची उघडकीस आले असून वानवडी पोलिसांनी सात जणांवरती गुन्हा दाखल केला आहे. ज्ञानेश्वर खंडू शिंदे, वय वर्ष चोवीस, अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव यांनी वानवडी पोलिसांकडे फिर्याद दिली असता त्यावरून पोलिसांनी संकेत सुधीर थोरात, वय तीस, हांडेवाडी, सोनू नवनाथ हिंगे, वय एकोणतीस, रिजवान फारुख मेमन, वय चव्वेचाळीस, गणेशपेठ यांना अटक केली आहे. प्रणय उदय खरे, वृषाली संतोष रासोईनी, बिबेवाडी, चंद्र विजय चंद्रकांत आशर, इस्कॉन मंदिराजवळ टिळकनगर, कोंढवा यांच्यावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास वानवडी पोलीस स्टेशन करत आहे.